खऱ्या अर्थाने जर दुगाव गटाचा विचार केला तर या बावीस गावांना जोडणारे जे रस्ते आहेत, जो सर्वसामान्य जनमानसाचा कणा आहे, त्या रस्त्यांची सद्यस्थिती काय आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपलं विजन काय?
बरेचसे रस्ते हे काम झालेलं आहे, परंतु काही रस्त्यांचं जे गावांना जोडणारे रस्ते हे येतात ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत. मग त्याच्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे. जरी हे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येत नसले तरी पण त्याच्याकडून आमदार निधीतून म्हणा किंवा जिल्हा परिषदेचे जे अधिकारी आहे त्यांच्याद्वारे आपण या आपला जो आराखडा आहे तो देऊन यांच्याद्वारे आपण आपले कामांसाठी हे आराखडे आपण ते मंजूर करून पाठपुरावा करून घेऊ शकतो यांच्याकडून. त्याच्याद्वारे आपण रस्ते पानंद, आता मी शिंगवे गावाला गेलो असताना तिथे सरपंच अतिशय उत्कृष्ट दर्जाचे होते, त्यांनी बरेचसे कामं केले. मी ज्यावेळी लोकांना भेटलो, लोकांनी सांगितलं की आमचे पाण्याचे प्रश्न सोडले, स्वच्छतेचा प्रश्न सोडला, फक्त आमचा प्रश्न राहिलाय तो पानंद रस्त्यांचा. जो पानंद रस्ते आहे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात, मग त्याचा नियम असतो पानंद रस्त्यांवरून बरेचसे शेतीमधून हे पण वाद पण होतात की आमच्या शेतातून इतकं गेलं तितकं गेलं. त्याच्यासाठी असं असतं की चार फूट इकडून आणि चार फूट इकडून असा आठ ते सव्वा आठ फुटाचा पानंद रस्ता करावा लागतो. त्याच्यासाठी जिल्हा परिषद हा सेस फंड म्हणा किंवा याच्यासाठी आम्ही जिल्हा परिषदेमध्ये सर्वसाधारण जी सभा होते दर तीन महिन्याला ती एकदा घेणे बंधनकारक असते. त्याच्यामध्ये आवाज म्हणून मी मतदारसंघाचा नक्कीच प्रयत्न करेल.